नमस्कार, Satark Police Times न्यूजमध्ये आपलं स्वागत. सामाजिक कार्यकर्ते विकास पाटील घेणार पत्रकार परिषद. MIDC अधिकाऱ्यांनी केलेल्या खोट्या नाट्या बदनामीचा करणार खुलासा. सामाजिक कार्यकर्ते विकास पाटील हे लवकरच एक पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यामध्ये MIDC अधिकाऱ्यांनी जो त्यांच्यावर बदनामीकारक आरोप केलेला आहे आणि त्यांचं नाव वापरून NC केलेली आहे, त्याचा पूर्णपणे खुलासा करणार आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याबाबत एक ट्वीट करण्यात आलं. या ट्वीटमध्ये या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्ते विकास पाटील यांचा कोणताही हस्तक्षेप नव्हता किंवा त्यांचा कोणताही सहभाग नव्हता. मात्र त्यामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्ते विकास पाटील यांच्याबाबत MIDC अधिकाऱ्यांनी तक्रार नोंदवलेली आहे आणि याचबाबत आता एक पत्रकार परिषद सामाजिक कार्यकर्ते विकास पाटील घेणार आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा करणार आहेत, असं त्यांनी Satark Police Times न्यूजला बोलताना सांगितलेलं आहे. तेव्हा नेमका काय खुलासा विकास पाटील करणार आहेत ते या पत्रकार परिषदेमध्ये समजणार आहे.